आज रोजी जयसिंगपूर येथील मेहरबान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जी. बी. गुरव यांचे कोर्टामध्ये आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याने माधुरी सूर्यकांत शिंदे हिचा जो खून केलेला होता, त्या खून खटल्याची सुनावणी पूर्ण झाली. या खटल्याबाबत दिनांक 23/6/2018 रोजी आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याने पत्नीचे चारित्र्यावर संशय घेऊन तिचा खून केलेला होता. त्याबाबत त्यांच्या दोघांच्या मध्ये वाद चालू होता आणि त्याबाबत मेहरबान ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 यांच्या कोर्टात DV ॲक्टच्याही केसेस चालू होत्या. त्या केसेसच्या आधारे व त्यातील आदेशा अन्वये ते दोघेही एकाच घरात वेगवेगळ्या असे विभक्त राहत होते. त्या <clears throat> आरोपी सूर्यकांत शिंदे याचा पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याकारणानं दिनांक 23/6/18 रोजी सकाळी कुऱ्हाडीने वार करून अमानुषपणे तिचा खून केला आणि त्या खून खटल्याची सुनावणी आज रोजी पूर्ण झाली. सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण 14 साक्षीदार तपासले गेले. त्यामध्ये पंच, फिर्यादी, इतर अन्य साक्षीदार तपासले गेले. त्यामध्ये फिर्यादीचा मुलगा आणि म्हणजे आरोपीचा मुलगा शिवराज शिंदे हा बाल साक्षीदार होता. त्याने साक्ष सरकार पक्षाच्या बाजूने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून दिली. त्याचबरोबर सदर खुनाच्या खटल्याची फिर्याद त्याचा मुलगा, तिची मुलगी रेवा हिने दिलेली होती. या खटल्यामध्ये ठाणे अंमलदार, कारण खून झाल्यानंतर आरोपी हा त्याच्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाला होता. त्यावेळी PSI Didbag Prabhavati Sawant यांनी त्याने जे काय कबूल जबाब दिलेला होता त्याच्या नोंदी ठाणा डायरीला केलेला होता आणि त्या संपूर्ण पुरावा झालेला युक्तिवाद याचा सर्व विचार करून आज रोजी मेहरबान कोर्ट श्री जी. बी. गुरवसो, जे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जयसिंगपूर यांनी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली, आरोपीला 10,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आणि दंड न भरल्यास 2 वर्षाच्या कैदेची पण शिक्षा आज रोजी सुनावलेली आहे. सदरच्या घटनेमुळे अशा पद्धतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन खून करणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्यावर एक संदेश गेलेला आहे आणि अशा घटनांना थोडीशी चपराक बसलेली आहे. आज रोजी जयसिंगपूरतील मेहरबान अतिरिक्त व सत्र न्यायाधीश श्री जी. बी. गुरव यांच्यासमोर माधुरी सूर्यकांत शिंदे हिच्या खून खटल्याची सुनावणी पूर्ण झाली. त्यामध्ये आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याने आपल्या पत्नीचा उदगाव येथे 23/6/2018 रोजी खून चारित्र्यावर संशय घेऊन तिचा धारदार कुऱ्हाडीने खून केला म्हणून त्याच्यावर जयसिंगपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याने खून केल्यानंतर आपला मुलगा शिवराजला घेऊन तो पोलीस स्टेशनला हजर झाला. त्याच्या नोंदी पोलीस स्टेशनला घेण्यात आला. त्यानंतर PSI Didbag Shahaji Nikam यांनी या गुन्ह्याचा तपास करून या गुन्ह्यामध्ये दोषारोपपत्र दाखल केले. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 14 साक्षीदार सरकारतर्फे तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी रेवा शिंदे, बाल साक्षीदार शिवराज शिंदे, वैद्यकीय अधिकारी व अन्य पंचसाक्षीदार तसेच पोलीस साक्षीदार यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. या सर्व साक्षी पुराव्यांचा साक्षी पुरावा ग्राह्य म्हणून माननीय न्यायाधीश, अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जी. बी. गुरव यांनी आज रोजी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा व रक्कम रुपये 10,000 दंड व दंड न दिल्यास 2 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावलेली आहे.